LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
गांजा विक्री करणाऱ्यास अटक, 3 किलो 810 ग्रॅम गांजा जप्त, उमदी पोलिसांची कारवाई. करेवाडी, तालुका जत इथं संजय जेट्याप्पा लोणार याला घरामध्ये गांजा विक्री करताना उमदी पोलिसांनी अटक करून 95,250 रुपयांचा 3 किलो 810 ग्रॅम गांजा जप्त करत कारवाई केली. अधिक माहिती अशी की उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत संजय जेट्याप्पा लोणार याने त्याच्या घरी नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा विक्री करण्यासाठी ठेवलेला असल्याचं कळालं. त्यांनी डीवायएसपी सुनील साळुंके यांना माहिती देऊन संजय जेट्याप्पा लोणार, वय 50 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार करेवाडी, कोबोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण 95,250 रुपये किमतीचा 3 किलो 810 ग्रॅम वजनाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त केला. ही कारवाई दिनांक 3 मे रोजी करण्यात आली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, वरील प्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, संतोष माने, इंद्रजित घोदे, महादेव मडसनाळ, तौफिक मुजावर, दाजी तोरकड, सुनील घोडके, सोपान भंडे यांनी केली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक संजीव जाधव करतात.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.